नमस्कार, माझं नाव आहे Prathamesh bhat आणि आज आम्ही चाललोय आमचं नेक्स्ट सॉन्गचं लोकेशन बघायला. गाण्याचं नाव आहे Jai shree ram आणि आता राम मंदिराचा जो सोहळा येतोय त्या सोहळ्यासाठी आम्ही लोकेशन बघायला चाललोय. हे दोघे मित्र आहेत माझे, हे दोघे सुद्धा काम करणार आहेत. अरे हा आपला मित्र आहे आदित्य, हा मित्र आहे अनिकेत, हे दोघे गाण्यामध्ये काम करत आहेत. आणि तो समोर तुम्हाला डोंगर दिसत असेल, नाही दिसणार कारण उजेडाचा प्रॉब्लेम आहे. तर आम्ही तिकडे चाललोय आणि त्या जागेवर आता आम्ही जाऊन लोकेशन बघणार आहे गाण्यासाठी. आणि आपल्या सगळ्या ऍक्टरांशी, कॅमेरामॅनशी, टीमशी सगळं बोलणं झालंय आणि डेट लवकरच फिक्स होऊन आम्ही गाण्याचं शूट करतोय. तर आता आपण तिकडे जातोय, चला चला. आम्ही आता वरती जाण्यासाठी चाललोय आणि आता आम्ही इकडे नाश्ता घेण्यासाठी थांबलोय या हॉटेलमध्ये, कारण तिकडे वरती गेल्यानंतर भूक लागेल आणि पाणी सुद्धा आम्हाला प्यायला तिथे मिळेल नाही मिळेल, नाही मिळणार, अच्छा नाही मिळणार.
नाही मिळणार.
खूप वेळ झाला आणि अजून अनिकेत काय आलेला नाही. अरे अनिकेत कुठे राहिला?
अरे आला आला आला.
आला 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 आलेला आहे अनिकेत, आलेला आहे. अरे काय किती उशीर, काय काय घेतलास?
मी टोटल 10 वडापाव घेतलेले आहेत आणि 5 पाण्याच्या बॉटल घेतलेले आहेत.
अरे बाबा,
तर Jai shree ram या नावाने आपण नारा लावून आपण वरती निघूयात.
निघूया, नक्की निघूया. किती घेतलास वडापाव?
नक्की नक्की नक्की. मित्रांनो परत एकदा सांगतो, टोटल 10 वडापाव घेतलेले आहेत.
गाव जेवण आहे, आपण तिघच आहे ना.
गाव जेवण नाही पण आमच्या तिघांचे, हा, म्हणजे ऊन लागणार, पाणी लागणार, तर सर्व सर्व पाण्याचे बॉटल मी 15 घेतले आहेत.
पाण्याची बॉटल किती घेतला? हा ठीक आहे, चला
एवढ्या छोटूशा
जायचं जायचं
जायचं का? चल लेट होईल, चला
थैलीत 15 बॉटल.
लेट होतं, चल लवकर.
चला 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 चला.
काय
आणि आता जो तुम्हाला समोर डोंगर दिसतो त्या डोंगरावरती आपल्याला जायचं. आपण डोंगराच्या खालती बरोबर पायथ्याशी आलो. आणि हा डोंगर कुठला आपला? दिघा.
हा आपला डोंगर, ह्या दिघा डोंगराचं नाव आहे दिघा, नवी मुंबई डोंगर.
अच्छा दिघा म्हणजे आपल्या गावाच्या खालती आहे, दिघा गावाच्या खाली म्हणून.
हा आपलं पूर्णपणे गाव हे आपलं पूर्णपणे डोंगर हे दिघाच्या पायथ्याशी आहे.
अच्छा अच्छा. आपल्याला मित्रांनो आपण आता या लोकेशन पर्यंत पोहोचलो आहे. हे मागचं मैदान आहे, तर या मागच्या मैदानावर आपण पोहोचलो आणि आता लोकेशन घ्यायचं का नाही हे व्हिडिओ व्हिज्युअलायझेशन केल्यानंतर फायनल होईल हे लोकेशन घ्यायचं का नाही. पण एक आम्ही
बाकी दिसतंय ते अप्रतिम
आपण एक बघून ठेवलेलं आहे की तिकडे शूटिंग जमला तर करू म्हणून. बघा खूपच वर दिसायला लागले.
खूप वर दिसतंय आणि ते आहेच वर, कारण की 35 ते 40 मिनिटं मोजून लागतील, कारण वर जाताना खूप चढ आहे आणि तो चढ आपल्याला चांगल्या प्रकारे बघून चढायचा आहे.
आणि अवघड पण सुद्धा आहे.
हा, कुठेही घाई गडबड केली तर आपला पाय निसटून आपण दरीमध्ये कोसळू शकतो.
हो,
आणि कोसळल्याबद्दल आपल्याला कोणी बातमी पण देऊ शकत नाही.
तो इतक्या देऊ शकत नाही की कोण कुठे गेले ते.
<laughs> गाण्याच्या आधी तिघांचा फोटो लागतील
<laughs> नाही, असं काय होणार तर
नाही
मना होते.
नाहीये.
काय होणार तर नाही तसं.
आता आपण काय होत देणार नाही आपण, कारण आपल्याला एक ना एक गोष्ट माहिती आहे, कारण की आपण लहानपणापासून इथं खेळलोय, बागडलोय.
तर चला,
तुम्ही पाहू शकता मित्रांनो लोकेशन कसं आहे आम्हाला कळवा. तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत बघा, हीच माझी सूचना.
कळवा हा कळवा.
नेमकं काय झालंय माहित आहे, आम्ही मगापासून 4-5 ठिकाणावरून आलोय आणि अनिकेतला आता रस्ता सापडत नाही. नेमकं जायचं कुठं? काय झालं रे, भेटला का?
तेवढे आपण आलो होतो गेल्या वर्षी, झाडं वगैरे उगली ना ते.
झाडामुळे कळत नाही आपल्याला.
खूपच घाम आणि काय
कुठनं जायचंय बघ.
बघावं लागेल, कारण की मला लक्षात आहे यार, मी इथं आलोय लहानपासून खेळलो यार इथे यार, काय बोलतोय प्रथमेश तू पण यार.
आता भेटत नाही तुला, त्याला काय करू मी?
मला काय वाटतं ते तिकडलं तिकडलं
हा, इथे काय
भेटला का? चला चला. हा लोकेशन तर चांगलं आहे आपल्याला. किती चढायचंय भाई आता वरती, रस्ता आहे नाही बघा का इकडूनच
लोकेशन पहा, काय सिच्युएशन लोकेशनची काय आहे, काय नाही,
सगळं शांत.
जायचं का नाही फायनल नंतर करू.
घ्यायचं का नाही लोकेशन ते फायनल नंतर प्रथमेश भेट करेल, कारण आपण व्हिज्युअल्स पूर्णपणे घेतलेले आहेत. त्यापैकी कुठलं आवडतंय कुठलं नाही. टोटल आमचं 2 दिवसांचा शूट आहे, तर त्यापैकी कुठले लोकेशन त्याला आवडतात. आम्ही एक्सप्लोरर आहेत, चौरेश आणि मी.
ते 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 ठरवतील तसं.
तर चला पुढे निघूयात या.
आता सध्या खूप दमलोय आणखी.
तर मित्रांनो, आता आम्ही आमचा पहिला टप्पा गाठलेला आहे आणि ताण खूप लागलेली आहे.
ते बघू शकता मी एवढंच चढून आलोय सध्या. हे खालती गाव दिसतंय मगाशी जिकडे आपण होतो, त्या बिल्डिंग्स वगैरे दिसत आहेत सगळ्या तिकडं.
आणि मी अर्थेशला सांगू इच्छितो की आम्ही प्रथमेश प्लीज हा टावर दाखवतो ना, अर्थेश टावर दाखवा.
आणि अर्धे आम्ही टॉवर जवळ पोहोचलोय बाया का तुझा दिलेला
तू जे कॉलवर बोललो होतास कॉलवर की प्रथमेश भाईला टॉवर जवळ घेऊन चल, तर टॉवर जर घेऊन यायचं काम आज झालेलं आहे. आता पुढे बघूयात काय होतंय.
वरती चढायचंय, दिसतो का? पहिला टप्पा झाला.
पाणी पितोय.
मला पण द्या पाणी. चला पाणी पिऊन निघू वरती.
अरे बाबा ए, आता कचरा इकडे काय फेकतोय? तिथं मारण्याचा कचरा झालाय, डस्टबिन मध्ये टाकूया, उचल देऊ.
हा मित्रांनो, एक चांगली गोष्ट बोलली आता तिने की कुठे असा कचरा फेकू नका, निसर्ग आपला आहे, आपण जपला पाहिजे.
काय माणूस मग तुला कळलं पाहिजे.
सॉरी मित्रांनो, सॉरी आदित्य, सॉरी प्रथमेश. चला
चला चला. हे पण आम्ही एक लोकेशन बघितले, इकडे दगडाचे रस्ते आहेत बघा हे. तर इथे पण जमला तर काहीतरी सीन होऊ शकतो, पण डायरेक्टरनं मनात आणलं तर, नाहीतर नाही.
होऊ शकतो तर नाही.
पुढे जाऊया चला.
कमॉन यार.
तर मित्रांनो, आता बरंच पुढे आम्ही चालून आलेलो आहे.
खूपच खूपच खूपच
गरम झाले.
गरमी अशी
बघा, तुम्ही पाहू शकता आदित्य चौरेची स्थिती कशी झालेली आहे.
बनेल सगळे बनेल.
आणि ऑटोमॅटिकली प्रथमेश भाट यांचं पण एक बटन निघलेलं आहे.
हा, गरम झाले बाबा, काढले ते.
जेव्हा आम्ही प्रॉपरली शूटला येऊ त्यावेळेस बाकीच्यांचे पण जे कलाकार आहेत त्यांची पण पूर्णपणे लागणार आहे वाट, हरकत
लागणार आहे असं म्हणायला काय हरकत नाही.
वाट ना
नाहीये.
हा,
तुम्ही दुसरं काही वेगळा अर्थ घेऊ नका, मी फक्त लागणारे वाट असं म्हटलंय.
अर्धा तास इथेच झाला चालू चालू, आणि मला वाटते 15 मिनिटं चालायचं असेल.
मी त्याला खाली प्रथमेशला बोललो होतो की 35 मिनिटात पोहोचू, पण आमचे 35 मिनिटं इथंच गेले, अजून वेळ लागेल.
इथे 45
तर मित्रांनो,
तरी परत ते वडापाव खाल्ल्यामुळे जरा ताकद येते. दोन दोन
हा आम्ही खालून वरपर्यंत येईपर्यंत प्रथमेश आपण किती वेळा संपवले?
काय त्या पाव पाव
दोन दोन प्रत्येकाने घाललेले आहेत. अजून आपले प्रत्येकाचे संपवले.
प्रत्येकाने दोन दोन म्हणजे 6 आम्ही संपवलेत.
अजून आपले 9 बाकी आहेत.
अजून हे बाकीचे बाकी आहेत.
9
मला गाणं ऐकून तर असंच वाटतंय की गाणं खूप चालणार आहे आणि रामांचं गाणं म्हटल्यावर तर ते पळणार आहे.
पाळणारच आहे.
पळणारे आणि राम मंदिराचं गाणं जोशामध्ये आणि पुस्तकामध्येच होणार.
तर आपण सर्वे सोबत म्हणूयात जय
उत्सवात
जय श्रीराम.
श्रीराम.
थकलेलो आहे खूप, एका ठिकाणी बसलोय आता, वडापाव खायला लागलोय.
सुकी चटणी दिली आहे का त्यांनी?
हे बघा, हे वडापाव खायला लागले, दिसले का इकडे सगळे?
गेले
हे कार्टून 3 वडापावची चटणी.
वडापावची चटणी
वेगळा अर्थ आहे, घेऊ नका
घेऊ नका आणि का समजून
घेतलास तरी समजून घ्या.
वडापावची.
चटणी.
हा, वडापाव खाऊ द्या. पण सगळ्या आता जागा बघून आलोय आणि आपल्याला सगळ्या जागा आवडलेल्या आहेत. आता पण तुम्ही ज्या ज्या व्हिडिओमध्ये या सगळ्या आता छोट्या छोट्या गोष्टी बघितल्यात त्यापैकीच कुठेतरी लोकेशन होईल. आम्ही आता परत चाललोय, परत येऊन सगळे लोकेशन बघून वडापाव खाल्लेला आहे आपण तिकडे आणि आपण चाललेलो आहे.
काय लागलं तुला?
मध्ये एक फांटी अशी होती प्रथमेश, ती मला लागणार होती, पण
हां,
लागेल आहे ना?
चौरेशने मला वाचवली.
<laughs> नाईस जोक.
हसला हसलं कोणी नाटक केलं सगळ्यांनी.
तर आपण चाललोय. तर आपण आता आपला ब्लॉग इथे संपवणार आहे, कारण आपलं लोकेशन बघून झालेलं आहे. आपण घरी चाललेलो आहे.
सर्व सर्व वडापाव आणि सर्व पाणी बॉटल संपलेले, फक्त एक bottle
एकच बॉटल राहिलेले आहे म्हणजे.
बॉटल वाचलेली आहे कारण की ती वाचवण्यात ठेवलेली आहे.
just looking like a wow आणि वॉटर.
wow.
हा,
हा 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 ओहो, 9 वडापाव संपलेले आहेत, 14 बॉटल संपलेले आहेत, फक्त एक बॉटल राहिलेले आहे. 10वा वडापाव काय केला आपण,
तिथे एक कुत्रा होता, त्या कुत्र्याला खाऊ घातला आम्ही.
वाटलेलंच मला. तर आपण आता घरी चाललोय.
उतरच होतं ना बाकी.
बाकी तो कोल्हा दिसत होता, कोल्हा पण तो होता कुत्राच.
काय जंगलामध्ये कोल्हे पण आले शकते.
येऊ कारण की
चला, गुड बाय, जय श्री राम.
Jai shree ram, जय श्रीराम, जय महादेव, जय हनुमान,
मान ज्ञान गुण सागर.
एकदम बोलू, 1 2 3, जय श्रीराम.
जय श्रीराम.